या निवडणुकीमध्ये पाथरी विधानसभा मतदारसंघात अनेक उमेदवार आहेत. उमेदवारांची मोठी गर्दी या ठिकाणी दिसून येत आहे. मग या गर्दीमध्ये आता आपण अ, नेमका कोणत्या उमेदवाराला पाठिंबा देणार आहात?
आम्ही या ठिकाणी माजी आमदार सन्माननीय मोहनरावजी फड यांचे वडील माननीय श्री माधवराव तुकारामजी फड उर्फ अण्णा, ज्यांचं शिलाई मशीन हे चिन्ह आहे, अकरा नंबरचं बटन आहे, आम्ही त्यांना या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकर या पक्षाच्या वतीनं आम्ही आज जाहीर पाठिंबा देत आहोत. आणि ही पत्रकार परिषद त्यासाठीच बोलवलेली आहे की एक असा व्यक्ती ज्यांनी सत्ता असो नसो, आमदार आपण राहिलो आणि जरी आमदार आपण नव्हतो तरी पण अपक्ष म्हणून आमदार निवडून येत असताना आपण आज ही जी गर्दी चाललेली आहे, हा पक्ष तो पक्ष, इकडून उडी तिकडे उडी, हा या काळामध्ये कोणाचंही जन्मत असं फिक्स नसताना सुद्धा अपक्ष म्हणून जे मोहनरावजी फड यांनी कार्यकाळ गाजवला, त्याच्या अगोदर अपक्ष म्हणून निवडून येण्या अगोदर त्यांची कामं कोणती आहेत असं जर आपण विचारा तर त्यांनी जिथे पाणी नाही तिथे पाणी नेलं, जिथे रस्ता नाही तिथे रस्ता नेला आणि त्या व्यक्तीला परभणी जिल्ह्यामध्ये आरोग्य दूत म्हणून विचार ओळखल्या जातं. आज जवळपास पाथरी विधानसभा मतदारसंघ जो मतदारसंघ आहे, सोनपेठपासून पाथरी मानवतही आहे त्याच्यामध्ये, तर या मतदारसंघामध्ये तब्बल पंचेचाळीस हजार मतदारांवर मोफत शस्त्रक्रिया करण्याचं काम त्या व्यक्तीने केलेलं आहे. त्या व्यक्तीचं काम एवढं वास्ट, एवढं मोठ्या प्रमाणात आहे, स्वच्छ प्रतिमा आहे, प्रामाणिक व्यक्तिमत्व आहे. जातीयतेची आज जर बघायला गेलं तर जातीय समीकरण प्रत्येक व्यक्ती हा जाती जातीमध्ये मतं विभागले गेलेत, परंतु प्रत्येक मतदार हा माझा आहे आणि मी त्याच्या घरचा सदस्य आहे ही भावना उराशी ठेवून, उराशी ही भावना बाळगून त्यांनी सातत्यानं, उदाहरणार्थ एक विद्यार्थिनी आहे, तिचा व्हिडिओ आता व्हायरल होतोय सोशल मीडियावर, ती सात वर्षाची मुलगी असताना त्या ठिकाणी तिच्या हृदयाला छेद होता, हृदयाला बोळ होतं, तिचं सुद्धा त्या ठिकाणी ऑपरेशन त्या नऊ वर्षाची असताना सॉरी ते ऑपरेशन मोफत केल्यानंतर ती मुलगी आणि तिचं पूर्ण कुटुंब आज मोकळा श्वास घेते. मुलगी आज अकरावीला आहे, बायकास्ट ती मराठा आहे. त्यामुळे जातीय समीकरण तोडून एक माणूस आणि माणुसकी ही जात, माणुसकी हा धर्म, माणूस मानवता ही जात मानणारा जो व्यक्ती आहे, त्यांचे जे वडील आहेत माधवरावजी फड साहेबांना, यांना आम्ही आज पाठिंबा जाहीर करतोय. कारण आजच्या या सम सर्वात महत्त्वाचं जे मी तुम्हाला सांगायचं विसरलो होतो की फुले शाहू आंबेडकर जी विचारधारा आहे, सर्व धर्म समभाव मानणारी विचारधारा आणि या विचारधारेला अनुसरून काम करणारा सध्या तरी आम्हाला एवढा उमेदवार त्या ठिकाणी दिसताय की ज्यांनी कुठल्याही जातीशी अभिप्रेत न राहता सर्व धर्म समभाव संकल्पना जोपासली आणि प्रत्येकाला त्या ठिकाणी माझ्या कुटुंबाचा सदस्य म्हणून मदत केलेली आहे. अशा या उमेदवाराला आम्ही या ठिकाणी आज जाहीर पाठिंबा देत आहोत.
या मतदारसंघातील जनतेला, मतदारांना आपण या माध्यमातून काय आवाहन कराल?
मी मतदार बंधू भगिनी, माता, वडीलधारी मंडळी आणि मतदार राजा यांना हात जोडून कळकळीची विनंती करणार आहे की बाबांनो, या सर्व प्रकाराचे तुम्ही करते करविते आहात. आपण या कुटुंबाला परत एकदा त्याच ताकदीने तितक्याच जोमाने काम करण्याची संधी द्यायची आहे. मी या ठिकाणी आपल्याला अशी विनंती करतो, आमच्या आंबेडकरी चळवळीलाही त्या ठिकाणी त्यांचं सातत्यानं मदत राहिलेली आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये माझा तो प्रश्न आहे ही मीच केलं पाहिजे किंवा मी आद्य कर्तव्याप्रमाणे ती केलं पाहिजे, ही संकल्पना उराशी बाळगून काम करणारे हे कुटुंब आहे. आणि या कुटुंबातील जे सदस्य या मतदारसंघातील सर्व जनतेला वाटतात की भाऊ देव माणूस होते, देव माणूस आहेत, आरोग्यदूत आहेत. माझा आता उदाहरणार्थ एक ठिकाणी आम्ही गेलो प्रचाराच्या वेळी, आम्ही फीडबॅक घेत होतो की आपण या मतदारसंघात कोणाला पाठिंबा दिला पाहिजे. त्या ठिकाणी एक बंजारा समाजाची वस्ती होती. ती माणसं म्हणली आम्हाला की या ठिकाणी आम्हाला आमच्या मंदिराला स्वतःच्या स्वतःच्या पैशाने कुठल्याही बजेट न वापरता, गव्हर्नमेंटचं बजेट न वापरता सहा गुंठे जागा घेऊन देऊन मंदिर दिलं, सभामंडप दिला. असं सर्व धर्म समभाव ही संकल्पना जोपासून उराशी बाळगून सातत्यानं काम करणारी मोहनरावजी फड साहेब आज त्या ठिकाणी हॉस्पिटलाइज आहेत, ते प्रचारात फिरू शकत नाही. तर माझी या जनता जनार्दनाला, मतदार राजाला विनंती आहे की ही निवडणूक आपण स्वतः हातात घेतली पाहिजे. ही जनतेनं ठरवलं पाहिजे की मतदानापुरतं येतात, पाया पडतात आणि पाच वर्ष पुन्हा तोंड न दाखवतात. अशा लोकांना मदत करायची की मतदान करायचंय की सातत्यानं आपल्या घरी येऊन आपल्या झोपडीमध्ये परवरावर बसून आपल्या सुखदुःखामध्ये सहभागी होणाऱ्या उमेदवाराला मदत करायची, ही मतदार बांधवांनी त्या ठिकाणी विचार करावा. त्याचबरोबर प्रत्येक सुजाण युवक, युवती, नागरिक, शेतकरी बांधव आपल्या प्रश्नांची जर आपल्याला उत्तर हवी असतील, आपला भाग जर सुजलम सुफलम, ऑलरेडी पाथरी हा ग्रीन बेल्ट आहे, परंतु फक्त शेती आहे म्हणून चालत नाही, उद्योगधंदे जर ताकदीने आणायचे असतील, आपल्याला जास्त प्रमाणामध्ये जर डेव्हलपमेंट हवी असेल तर आपण येणाऱ्या वीस तारखेला अकरा नंबरचं जे बटन आहे, आपले उमेदवार आहेत माननीय माधवराव तुकारामजी फड उर्फ अण्णा यांचं चिन्ह आहे शिलाई मशीन. शिलाई मशीनचं एक फार सुंदर त्याचा गुणधर्म आहे की धाग्यानं धागा जोडल्यानंतर कापड सुद्धा तयार करता येतं, कापड जोडता येतं. त्या पद्धतीने आपल्या मतदारसंघामध्ये जो विकासाचा अनुशेष आहे तो जर जोडून काढायचा असेल, तो जर भरून काढायचा असेल तर शिलाई मशीन या चिन्हासमोरील बटनावर आपण बटन दाबून त्या ठिकाणी या विधानसभा मतदारसंघामधील परिवर्तनाचे शिलेदार व्हावं, साक्षीदार व्हावं आणि अभूतपूर्व अशा मताने त्या ठिकाणी मान्य श्री माधवरावजी तुकारामजी फड उर्फ अण्णा यांना आपण निवडून द्यावं. आणि आपण जे कामं मोहनरावजी फड यांनी आपल्यासाठी केलेली आहेत तर आज आपण सुद्धा त्यांच्या केलेल्या कामाचा त्यांना त्या ठिकाणी प्रतिसाद म्हणून जास्तीत जास्त मताने मतदार बंधू भगिनी आणि मतदार राजांनी त्या ठिकाणी त्यांना निवडून द्यावं ही विनंती करतो. आणि आमच्या आंबेडकर चळवळीमधील आमचे पदाधिकारी या सर्वांना अशी विनंती करतो की आपण ही निवडणूक जनता जनार्दन वर्सेस धनदांडग्यांची आहे, ही निवडणूक जनता जनार्दन वर्सेस विकासामध्ये जे खोडा घालतात किंवा विकासाचा अनुशेष कशा पद्धतीने भरून काढण्याची फक्त देखावे करतात यांची आहे. तर विकासाभिमुख चेहरा सन्माननीय श्री माधवरावजी फडसाहेब उर्फ अण्णा यांना आपण वीस तारखेला शिलाई मशीन अकरा नंबरचं बटन, त्या अकरा नंबरचं आपला अनुक्रमांक आहे ते आपलं शिलाई मशीन चिन्ह आहे, त्यासमोरील बटन दाबावं आणि भरगच्च अशा मताने निवडून द्यावं एवढी विनंती करतो आणि आपण सर्व पत्रकार बंधूंचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
अठ्ठ्याण्णव पाथरी विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्या रिपब्लिकन पार्टी या पक्षाची भूमिका त्या ठिकाणी काय असणार आहे आता?
प्रथमतः पत्रकार बांधवांना सर्वांना नमस्कार. मी Bhagwant Waywase, Republican Party of India Ambedkar या पक्षाचा मराठवाडा अध्यक्ष. आमचे राष्ट्रीय नेते, पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय दीपक भाऊजी निकाळजे यांच्या मार्गदर्शनाखाली पाथरी विधानसभा मतदारसंघ अठ्ठ्याण्णव या विधानसभा मतदारसंघामध्ये जो काही विकासाचा अनुशेष थोडा बहुत या ठिकाणी राहिलेला आहे तर ती विकास त्या ठिकाणी जो खमक्या उमेदवार या मतदारसंघामध्ये बरेचसे उमेदवार उभे आहेत, पण काही लोक असे आहेत की यांनी ऑलरेडी पाथरी विधानसभा मतदारसंघाचं नंदनवन त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामधलंच एक नाव जर घ्यायचं झालं तर ते माजी आमदार मोहनरावजी फड यांनी या मतदारसंघासाठी अतोनात ओतप्रोत ओतप्रोत ज्याला आपण म्हणू अतिशय सामान्य लोकांपर्यंत पोहोचून काम केलं.
आणि त्यांचे वडील या ठिकाणी उभे आहेत. त्याचं कारण आहे की ते स्वतः सध्या थोडंसं त्यांची तब्येत ठीक नसल्यामुळे हॉस्पिटलाइज आहेत, ॲडमिट आहेत. तर या विधानसभाच्या या विधानसभा मतदारसंघामधील जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांची जी भूमिका आहे, त्यांचे जे जाहीरनामा आहे, त्यांचं जे काम आहे, तर त्या कामाला अनुसरून आम्ही आता या ठिकाणी एक निर्णय घेण्यापर्यंत पोहोचलेलो आहोत.
काय काय विकास कामं केलेली आहेत त्यांनी त्यांच्या काळामध्ये त्या भागामध्ये?
त्यांनी काय केलेलं आहे की ज्या दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीसमध्ये मोहनरावजी फड हे स्वतः आमदार होते. आमदार असताना ज्या ठिकाणी रस्ता नाही आहे त्या ठिकाणी स्वतः रस्ते उभारून करून घेतले, बोर करून घेतले. सर्वात महत्त्वाचा पार्ट
थोडं चूक व्हायला.
कोणता?
ते आमदार नसताना केलेले.
डोंगर यो आमचा संकटाला भिड, पुरण वादळाला वादळच नड. पाथरी उजळणारा फक्त त्योच तारा, एका बोटावर पेले मोहन पसारा. थोडा घेतो या विसावा आता आपला मोहन बाप जाणतो या बघा कस लेकराच मन. येणार माधव आता येणार माधव आता येणार माधव मोहनासाठी लढाया. येणार माधव आता येणार माधव आता येणार माधव मोहनासाठी लढाया.